जर आपण शेतीपूरक व्यवसाय करत असाल मित्रांनो, तर तुम्हाला बऱ्याच वेळा असं लक्षात असेल की तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी ज्यावेळी तुम्ही बँकेकडे जाताय, कर्ज मागताय, ते बँक नेमकी टाळाटाळ करताय किंवा पुरेसं कर्ज देत नाही. तर तुमचा मग काव फार्मिंग म्हणजे गाईचा गोठा असू दे, म्हशीचा गोठा असू दे, डुकराचा फार्म असू दे, वर्मी कंपोस्टचा असू दे, शेडनेट असू दे, पॉलिहाऊस असू दे, ग्रीन हाऊस असू दे, तुमचं मिल्क सेंटर असू दे, तुमची BMC असू दे किंवा तुमचं कडधान्याचं ट्रेडिंग असू दे, ज्यावेळी तुम्ही बँकेत CC मागायला जाताय, टर्म लोन मागायला जाताय, ओडी मागायला जाताय, बँक दरवाजे बंद करते. तुम्हाला माहीत आहे का याचा काय नेमकं व्हायला लागलाय प्रॉब्लेम? आमचा ज्यावेळी शेतकरी एखादा शेतीपूरक व्यवसाय करतोय, उदाहरणार्थ गोठा करतोय किंवा म्हशीचा गोठा करतोय किंवा शेळी पालन करतोय, मेंढी पालन करतोय, त्यावेळी तो मित्र त्याचा व्यवसाय वाढवायच्या नादामध्ये तो बँकेकडे जातच नाही. बऱ्याच जणांच्याकडे 10, 50, 100 शेळ्या आहेत, त्यांना तो व्यवसाय वाढवण्यासाठी 3, 5, 10 लाख रुपये कर्ज पाहिजे, परंतु त्याचं बँकेकडे ट्रान्झॅक्शन नसल्यामुळं त्याला बँक कर्ज देत नाही. तर आज मी तुम्हाला एक अशी टेक्निक सांगणार आहे जी तुम्हाला माहीत असेल, पण तुम्ही कदाचित अंमलात आणत नसाल. आणून बघा, मला त्याचा काय नेमका इफेक्ट होतो तो सांगा. मित्रांनो, जर तुमचा शेतीपूरक व्यवसाय असेल, कुठलाही शेतीपूरक, मागाशी सांगितल्याप्रमाणे तुमची ऊसाची नर्सरी आहे, तर पहिल्यांदा तुम्ही ऊसाच्या नर्सरीचं करंट अकाउंट काढून घ्या. शेळी पालन असेल तर शेळी तुमच्या गोट फार्मचं करंट अकाउंट काढून घ्या. शेळ्या जसा तुम्ही ट्रेड करताय त्या पद्धतीने सगळा व्यवहार तुमचा त्या करंट अकाउंटला होऊ दे. तुम्ही तुमची ITR balance sheet file करा. काय होतंय, तुमचं दूध असते 200 लिटर आणि बिल येते रोख. भाई इसके ऊपर कोई भरोसा नहीं रखता. तुमचा 100 शेळ्यांचा फार्म आहे, बँकेत वर्षभर ट्रान्झॅक्शन नाहीत, असं करून चालणार? हजारो रोपं तुम्ही रोजची ऊसाची विकताय, तुम्ही फळबागाची नर्सरी हजारो रोपं रोजची विकताय, परंतु बँकेला माहीत नाही तुमचं अकाउंट कुठले आहे. तर असं करू नका. तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, तुम्ही जर शेतीपूरक व्यवसाय करत असाल तर जो तुम्ही कोणता व्यवसाय करताय त्याचं ताबडतोब करंट अकाउंट काढून घ्या. तुम्हाला GST नाही, कुठलाही कसलाही प्रकारचा टॅक्स नाही, काही नाही. आणि तुम्ही तो व्यवसाय कागदावरती आणा. जर तुम्ही तुमच्या गावातल्या एखाद्या सेंटरला दूध घालताय, 150-200 लिटर दूध आहे, तर त्या तुमच्या सेंटरवाल्याला सांगा की भाई तू माझ्या अकाउंटला बिल वर्ग कर. जर तुमचं सेंटर असेल आणि तुमचा संघ तुम्हाला बाय कॅश किंवा दुसऱ्या कुठल्या तरी अकाउंटला देत असेल तर तुमच्या नेमून दिलेल्या बँकेत ते बिल वर्ग करायला सांगा. तुमची BMC असेल तर तुमच्या नेमून दिलेल्या बँकेमध्ये तुमचं बिल वर्ग करायला सांगा. आणि जर तुम्ही ट्रेडिंग करत असाल, कडधान्याचं ट्रेडिंग करत असाल, तर त्या ट्रेडिंगचं तुमचं अकाउंट हे बँकेत असायला पाहिजे. जर तुमचा 20 लाख रुपये सेल असेल, 30 लाख रुपये सेल असेल, 40 लाख रुपये सेल असेल, तर सेल्सच्या साधारणतः 5 ते 7 पट कमी एवढं तुम्हाला या ठिकाणी करंटवरती कॅश क्रेडिट म्हणू शकता, तुम्ही कॅश क्रेडिट घेऊ शकताय. आणि जर तुमच्याकडं टर्नओव्हर होत नसेल तर तुमच्या स्टॉकच्या निम्मा, उदाहरणार्थ तुमच्याकडे 10 लाखाची रोपं तयार आहेत परंतु आत्ता गिराईक नाही, तर तुम्ही ताबडतोब बँकेत जाऊन 5 लाख रुपये CC घेऊ शकताय. पण कधी जर अकाउंट करंट असेल आणि त्याचा व्यवहार चालू असतील तर. पण बरेच जण काय करतात, ज्यावेळी तहान लागेल त्यावेळी आड खांद्याला चालू करतात. अशा वेळी बँकेतल्या अधिकाऱ्यांना ट्रान्झॅक्शन दिसत नाही तर ते ट्रस्ट ठेवत नाही. तर माझ्या शेतकरी मायबाप मित्रांना एकच विनंती आहे की तुमचं पीक कर्जाचं अकाउंट असेल ते स्टँडर्ड ठेवा आणि तुमचे शेतीपूरक व्यवसायाचे सगळे व्यवहार तुमचे बँकेकडे घ्या आणि गंमत बघा. तुम्हाला कर्ज तर मिळेलच मिळेल, त्याशिवाय तुम्हाला राज्य आणि केंद्र सरकारच्या अनेक योजनांचाही फायदा घेता येईल. ह्याच्यामध्ये व्याज परतावा असेल, सबसिडी असेल, अनुदानित असतील, खूप सारे प्रकल्प आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही मोठा फायदा घेऊन तुमचा व्यवसाय मोठा करू शकताय. मित्रांनो, तुमचा कोणता व्यवसाय कमेंट करा, त्याला कुठली सबसिडी मिळेल काय कमेंट करा. व्हिडिओ आवडला लाईक होऊन जाऊ दे आणि शेअर करा जो आमचा मित्र शेतीपूरक व्यवसाय करतोय किंवा करणार आहे त्याला. धन्यवाद.